हिवाळ्यात पायात गोळे येणे यापासून आराम मिळवून देतील हे 8 चमत्कारिक उपाय. आपल्या शरीरात कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम यासारखी रसायने जास्त किंवा पुरेसी नसल्यामुळे आपल्या पायांमध्ये क्रॅम्प्स होऊ शकतात. रात्रीची झोप आपल्यासाठी अत्यंत आवश्यक असते, पण कित्येकदा आपली शांत झोपेत पायात अचानक तीव्र वेदना होतात आणि आपली झोप मोड होते. याला पायात गोळा येणे किंवा क्रॅम्प्स येणे असं म्हणतात. आपल्यापैकी कित्येकांनी ही परिस्थिती अनुभवली असेल. रात्रीच्या वेळी अचानक पायात येणाऱ्या क्रॅम्प्समुळे आपल्याला असह्य वेदना तर होतात, पण आपली झोप देखील खराब होते. वारंवार जर तुमच्यासोबत असे होत असेल तर तुमच्यासाठी हे अत्यंत त्रासदायक ठरू शकते. आपल्यापैकी बऱ्याच जणांना अचानक रात्री पायात गोळे येतात, असह्य वेदना होतात आणि काही केल्या बरं वाटत नाही. तर त्यासाठी आपण खालील उपाय केल्यास नक्कीच आराम मिळेल. चला तर मग जाणून घेऊया. नंबर 1, एका वाटीत लिंबू रस काढून घ्यावा. हा रस पायाला चोळा, मग त्यावर साधे मीठ चोळावे आणि एका रुमालात खडे मीठ घालून तव्यावर गरम करून याची पुरचुंडी बांधून हळूहळू पाय शेकावे. या 3 गोष्टी एकत्र केल्यास पायात आलेले गोळे जातात व आराम मिळतो. नंबर 2, एका वाटीत तिळाचे तेल घेऊन त्यात भीमसेन कापूर पावडर टाका आणि मिक्सिंग करून हे तेल पायांना लावून चोळावे. 15 मिनिटे करा, हळूहळू गोळा निघून जाईल. नंबर 3, थोडा मऊ गूळ घ्या, त्यात सुंठ पावडर मिसळून घ्यावी आणि याच्या बोरा इतक्या 7 गोळ्या करून घ्या आणि दररोज उपाशी पोटी सकाळी 1 गोळी घ्या. असे 7 दिवस केल्यास कधीच पायात गोळे येणार नाही. नंबर 4, 4 बदाम, 1 चमचा कच्चे तीळ आणि 1 चमचा खडीसाखर एकत्र करून रोज सकाळी उपाशीपोटी 1 महिना खावे. आयुष्यभर पायात गोळे येणार नाही. नंबर 5, एक पेलाभर दुधामध्ये 1 चमचा भरून नाचणीचे सत्व टाकून उकळून घ्यावे आणि यात 5 भिजलेल्या काळ्या मनुका टाका व सकाळी उपाशीपोटी खा. असे 10 दिवस करा. शरीरात भरपूर कॅल्शियम तयार झाल्यामुळे पायात गोळे येणार नाही. नंबर 6, शेवग्याच्या शेंगाची भाजी आठवड्यातून 2 वेळा खा किंवा शेवग्याच्या शेंगाचे चूर्ण रोज जेवणानंतर घ्या. याने भरपूर प्रमाणात कॅल्शियम तयार झाल्यामुळे पायात गोळे येणार नाहीत. 7, दररोज सकाळी 2 डोंगरी आवळे अनशापोटी खावे आणि दिवसातून एकदा केळी खावी. हा उपाय केल्याने सुद्धा पायात गोळे येण्याच्या समस्येपासून आपल्याला आराम मिळेल. नंबर 8, जेव्हा आपल्या डाव्या पायाला गोळा येतो तेव्हा आपला उजवा हात उंच करा आणि जेव्हा आपल्या उजव्या पायाला गोळा येतो तेव्हा आपला डावा हात उंच करा, म्हणजेच तुम्हाला त्वरित बरं वाटेल. तर मंडळी, पायामध्ये गोळ्या येण्याच्या समस्येवरती हे 8 चमत्कारिक उपाय तुम्ही नक्कीच करून बघा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण नवनवीन माहितीसाठी आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.